नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज आपण बनवणार आहे मेथीचे थेपले. तर त्याच्यासाठी पहिल्यांदा मेथी स्वच्छ निवडून घेते आणि अशी चाकूने कट करून घेते आणि त्यानंतर ही स्वच्छ धुवून घ्यायची 2-3 वेळा पाण्यातून. तर चला मेथी स्वच्छ निवडून चिरून घेऊया आणि नंतर तुम्हाला दाखवते. मित्रांनो हे बघा, मेथी स्वच्छ धुवून घेतलेली आहे 3 ते 4 वेळा. तर आपण आता ह्याचं पीठ बनवायला घेऊया थेपल्यासाठी. तर सगळ्यात पहिल्यांदा गव्हाचं पीठ आणि डाळीचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ जास्त घ्यायचं आणि डाळीचं पीठ थोडं घ्यायचं. जर 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलं तर अर्धी वाटी डाळीचं पीठ घ्यायचं. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये थोडासा ओवा टाकला. त्याच्यानंतर पांढरे तीळ टाकतोय थोडेसे. तीळ थंडीमध्ये खाल्लेले चांगले असतात, त्याच्यामुळं तीळ घ्यायचे. त्याच्यानंतर थोडीशी हळद, हळद एकदम चिमूटभर टाकायची जेणेकरून रंग छान येईल, बाकी काही नाही. आणि त्याच्यानंतर मी हे वाटण बनवलेलं आहे मिक्सरमध्ये, मिरची, जिरं आणि थोडंसं लसूण टाकलेलं आहे याच्यामध्ये. कोथिंबीर असेल तर तुम्ही कोथिंबीरसुद्धा ॲड करू शकता. तर हे वाटणही त्याच्यामध्ये ॲड करूया आणि चवीपुरतं मीठ. आणि ह्या सगळ्याचा एक चांगला असा कणकीचा गोळा बनवून घेऊया. त्याच्यामध्ये मेथी ॲड करून मेथी चांगली पिळून घ्यायची, नाहीतर पाण्याचं प्रमाण जास्त होईल त्याच्यामध्ये.
आता हे बनवून घेऊया आपण.
अशा पद्धतीने बघा, आधी आहे त्या पाण्यामध्येच मळून घ्यायची. त्याच्यानुसार पाणी ॲडजस्ट करायचं, लगेच पाणी ॲड करायचं नाही, नाहीतर ते पातळ होईल. तर ह्याचा एक डो बनवून घेऊया कणकीच्या गोळ्यासारखा. तर चला हे मळून घेते. हे बघा मित्रांनो, हा असा डो बनवलेला आहे मेथीच्या थेपल्यांसाठी. तर आपण आता हे चपातीसारखं लाटून घ्यायचं नॉर्मली असं. तेल लावलं तरी चालतं किंवा पीठ लावलं तरी चालतं, तसं काही नाही.
तर हा लाटून घेऊया आपण. काही लोकांना जाडसर आवडतो, काही लोकांना मीडियम आवडतो, तर थोडासा जाडसरच ठेवते मी. तर हा त्रिकोणी पराठा आपला लाटून घेतलेला आहे. तर हा आता भाजून घेऊया.
छोटा करायला पाहिजे.
हा मी खाणार आहे.
दिलं तर खाशील असं.
<laughs> तेल पण लावू शकता आणि तूप पण लावू शकता तुम्ही. काही लोकांना तुपाचे आवडतात, थंडीमध्ये तूप पण खावावं, पण मी सध्या तरी तेलाचाच बनवते. खरपूस भाजायचा चांगला. दह्यासोबत खातात, चहासोबत पण काही लोक खातात सकाळी नाश्त्याला. एक चांगला ऑप्शन आहे मेथीचा पराठा. जसं जसं पराठा भाजत येईल ना तसं तसं त्याचा वास सुटतोय खमंग असा. खरपूस चांगला भाजून घ्यायचा. तर बघा आपला छान असा भाजलेला आहे खरपूस. कडक आवडत असेल तर थोडंसं मंद आचेवरती 2 मिनिट शेकून घ्यायचा आणखी, जेणेकरून आणखी थोडासा कडक होईल, क्रंची. तर रेडी आहे आपला हा मेथीचा पराठा म्हणा, थेपला म्हणा. चहासोबत एन्जॉय करा, नाश्त्याला एक चांगला ऑप्शन आहे. तर या सगळ्यांनी खायला मेथीचा पराठा गरमागरम कसा वाटतोय सांगा मला कमेंट करून नक्की. लाईक शेअर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. गरम गरम खायला या सगळ्यांनी मित्रांनो.